मंडळी, लग्न झालेल्या स्त्रियांचे अनैतिक संबंध आणि त्या अनैतिक संबंधातून होणाऱ्या हत्या ही गोष्ट आता अगदीच कॉमन झाली. म्हणजे अशा घटना ऐकून तुमचे कान लय किकले असतील. त्याचं कारण म्हणजे या दोन तीन महिन्यात सलग आणि वारंवार होणाऱ्या अशा घटनांच्या बातम्या. पण मंडळी, या घटनांनी आता क्रूरतेचा अक्षरशः कळस गाठलेला आहे. बघा ना, कोण आपल्या नवऱ्याला मारून त्याचे तुकडे करून बॅलरमध्ये ठेवतंय, तर कोण त्याला पाक दगडानं ठेचून संपवतंय, तर कोण आपल्या नवऱ्याची सुपारीच देतंय. पण आजची घटना या सगळ्याचं टोक आहे. त्याचं कारण म्हणजे या केसमधल्या बायकोनं स्वतः आपल्या प्रियकराच्या मदतीनं पतीच्या पोटात बिअरच्या बाटलीनं छत्तीस वेळा वार करून त्याची हत्या केली आहे. बरं, वर तिच्या प्रियकराला व्हिडिओ कॉल करून त्याला काम हो गया असं म्हणते. बरं, या सगळ्यात ही चबी फक्त सतरा वर्षांची आहे बरं का. मग विचार करा काय लेवलला या सगळ्या घटना घडतायत. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊयात नेमकं काय घडलंय मध्य प्रदेशच्या बुऱ्हाणपूरमध्ये. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सतरा वर्षीय पत्नीकडून प्रियकराची मदत घेत पतीची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना मध्य प्रदेशच्या बुऱ्हाणपूरमधून समोर आली आहे. फोडलेल्या बिअरच्या बाटलीनं छत्तीस वेळा वार करून आरोपी पत्नीनं आपल्याच पतीचा काटा काढला. या प्रकरणी प्रियकर, पत्नी आणि दोन मित्रांना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. पत्नीचा प्रियकर भरत उर्फ युवराज पाटील वय वर्ष वीस, राहणार कोदरी शहापूर बुऱ्हाणपूर, ललित वय वर्ष वीस, राहणार कोदरी शहापूर बुऱ्हाणपूर, मृत राहुलची अल्पवयीन पत्नी आणि एक अल्पवयीन साथीदार अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. याशिवाय आता पोलिसांनी सांगितल्यानुसार आरोपी मुलीच्या कुटुंबियांविरोधात बालविवाहाचा गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. त्याचं झालं असं होतं की तेरा एप्रिल रोजी इंदूर इच्छापूर महामार्गावरील बुऱ्हाणपूरमधील I T I college जवळील झुडपात एका तरुणाचा मृतदेह आढळला होता. पोलिसांनी तपास सुरू केल्यानंतर राहुल कुमार उर्फ राजेंद्र पांडे याचा तो मृतदेह असल्याचं समोर आलं. मृतदेह सापडण्याच्या एक दिवस आधी राहुल कुमार त्याच्या पत्नीसोबत खरेदीसाठी गेला होता. तसेच यानंतर आरोपी पत्नी देखील बेपत्ता होती. त्यामुळे पोलिसांनी या अँगलनं तपास सुरू केला. म्हणजे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि तिचा प्रियकर युवराज पाटील यांना मिळून राहुल कुमारचा काटा काढण्याचं ठरवलेलं होतं. त्यानुसार राहुल कुमारच्या सतरा वर्षीय पत्नीनं त्याला खरेदीच्या बहाण्यानं घराबाहेर आणलेलं होतं. हे जोडपं खरेदी केल्यानंतर आणि एका हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर बाईकवरून घरी परतत होतं. यावेळी राहुल कुमारच्या अल्पवयीन पत्नीनं चप्पल खाली पडल्याचा बहाणा करत गाडी थांबवायला सांगितली. त्यानं वाहन रोखताच तिचा प्रियकर युवराजच्या दोन मित्रांनी त्याला घेरलं. त्यानंतर दोघांनी राहुलला मारहाण करायला सुरुवात केली. यावेळी फोडलेल्या बिअरच्या बाटलीनं छत्तीस वेळा मृत राहुलवर वार करण्यात आले. यामध्ये अल्पवयीन पत्नीनेही राहुलवर हल्ला केला. याच वेळी त्याचा जागीच मृत्यू झाला. तसेच हत्येनंतर तिनं प्रियकराला व्हिडिओ कॉल करून रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पतीचा मृतदेह दाखवला आणि काम हो गया म्हणून सांगितलं. एकूणच पतीला खरेदीच्या बहाण्यानं घराबाहेर नेऊन निर्मनुष्य ठिकाणी त्याची हत्या करण्यात आली. यानंतर चारही आरोपी ट्रेननं इंदोरला पळून गेले.
पोलिसांनी मोबाईल लोकेशनचा डेटा वापरून आरोपींचा माग काढला आणि त्यांना इंदूरमधील सनवेर येथून अटक केली. म्हणजे या घटनेच्या चौकशी दरम्यान असं आढळलं की घटना घडल्यापासून राहुलची पत्नी फरार आहे. तिचा प्रियकर युवराज बरोबर ती फरार असल्याचं पोलिसांना समजलं. जेव्हा युवराजला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं तेव्हा त्याने या घटनेची सविस्तर माहिती दिली. तेरा एप्रिलच्या रात्री आठ ते साडेआठच्या दरम्यान तिने युवराजला व्हिडिओ कॉल केला आणि राहुलचा रक्तानं माखलेला मृतदेह तिने युवराजला दाखवला. एवढंच नाही तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपलं काम तमाम झाल्याचंही तिनं तिच्या प्रियकराला कळवलं. अधिक तपासानंतर या राहुलच्या अल्पवयीन पत्नीलाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. तसंच युवराजचा मित्र ललितला पोलिसांनी पकडलं. तिनेही या गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसंच त्याची हत्या कशी केली याचीही तिने माहिती दिली. अल्पवयीन पत्नीनं पोलिसांना सांगितलं की तिने खरेदी करायला जाण्याच्या बहाण्यानं राहुलला बाहेर आणलं होतं. खरेदी करून झाल्यानंतर त्यांनी बाहेर थोडंफार खाल्लं. तिथून ते घरी परतत असताना युवराजचा मित्र ललित आणि आणखी एक अल्पवयीन साथीदार त्यांच्या मागावर होते. ठरल्यानुसार तिनं आपल्या पायातील चप्पल एका स्पीड ब्रेकरच्या इथं गाडीच्या बाहेर टाकली. त्यामुळे राहुलनं चप्पल घेण्यासाठी गाडी थांबवली. त्यानं गाडी थांबवताच दबा धरून बसलेल्या ललित आणि त्याच्या साथीदारानं राहुलला खेचत जवळच्या झुडपांमध्ये नेलं आणि तिथेच त्याच्यावर हल्ला केला. सुरुवातीला त्याच्या पत्नीनं त्याच्यावर दारूच्या बाटल्या फोडल्या. त्यानंतर अल्पवयीन साथीदारानं त्याच्यावर हल्ला करत धारदार शस्त्रानं वार केले. परिणामी त्याचा जागीच मृत्यू झाला. घटना घडल्यानंतर तिघेही रावेर रेल्वे स्टेशनवर गेले. तिथून त्यांनी इटरसीला जाणारी ट्रेन पकडली. आता या चौघांवरही खून, गुन्हेगारी कट रचणे आणि पुरावे नष्ट करण्याचे आरोप ठेवण्यात आले आहेत. हत्येपूर्वी या जोडप्याचं लग्न होऊन फक्त चार महिने झाले होते असं सांगण्यात येत आहे. पण मंडळी, गेल्या काही दिवसांपासून अशा पद्धतीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतानाच दिसत आहे. त्यामुळे समस्त नवरे मंडळींमध्ये एकूणच भीतीचं वातावरण आहे. तुमच्या या घटनेबद्दल नेमकं काय म्हणणं आहे, तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari या एफ बी फेसबुक पेजला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.